सांगली जिल्ह्यातील भेसळयुक्त शिंदी विक्री दुकानावर राज्य उत्पादन शुल्क व अन्न औषध विभागाच्या धडक कारवाईनंतर सत्वशील पाटील यांचे 11व्या दिवशी आपले अमरण उपोषण स्थगित केले. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील 16 भेसळयुक्त शिंदी विक्री दुकानाची चौकशी करून संबंधित भेसळयुक्त शिंदी विक्री दुकाने तात्काळ बंद करावीत या मागणीकरिता दिनांक 22 फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्वशील पाटील हे अमरण उपोषण आंदोलन करीत होते. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले यांनी भेट घेऊन आंदोलनाची दाहकता स्पष्ट केली. यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी 8 दुकानावर तर अन्न औषध विभागाने 3 दुकानावर छापा टाकून भेसळयुक्त शिंदीचे नमुने तपासणीकरिता प्रयोगशाळेकडे पाठवल्याचे लेखी पत्र उपोषणकर्ते सत्वशील पाटील यांना देण्यात आले. यानंतर 4 वाजता अन्न औषध विभाग प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त राजाराम समुद्रे यांनी उपोषणकर्ते सत्वशील पाटील यांना सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंग कांबळे व राज्य उत्पादन विभागाचे निरीक्षक उपस्थित होते.
मार्च 2024 सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 5 तारखेपासून 22 तारखेपासून पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना सांगली जिल्हा अध्यक्ष आदरणीय सत्वशील पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील भेसळयुक्त शिंदीची सर्व दुकाने बंद करावीत या मागणीच्या संदर्भातलं अमरण उपोषण सलग 11 दिवस या ठिकाणी त्यांनी उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणाची तात्काळ दखल आपल्या सांगली जिल्ह्याचे पोलीस राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक आदरणीय प्रदीप पोटे सर, त्याचबरोबर अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त समुद्रे साहेब यांनी दखल घेतली आणि त्या अनुषंगाने संबंधित आमच्या सत्वशील पाटील साहेबांना त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की संबंधित जे काय भेसळयुक्त शिंदी विक्रेते असतील त्याच्यावर आम्ही कायमस्वरूपी सातत्यानं वारंवार त्याच्या तपासण्या करून लॅब रिपोर्ट पाठवला जाईल आणि जर का भेसळमध्ये काय अंमली पदार्थ आढळले तर त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू, अशा स्वरूपाचं लेखी पत्र दोन्ही प्रशासनाने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आजचं हे जे आंदोलन आहे बेमुदत आंदोलन दिनांक 27 तारखेपासून जर चालू असलेलं आंदोलन आज पँथर आर्मी स्वराज क्रांती सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत आणि प्रशासनाने केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही पँथर आर्मी स्वराज क्रांती सेनेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देत होतो आणि हे आंदोलन आम्ही मागे घेत असल्याचं लेखी पत्र संबंधित प्रशासनाला देत आहे. धन्यवाद.